नमस्कार मित्रांनो. मित्र हो, माझे मावस भाऊ बापू हे एरंडोल येथे राहतात. 2 वर्षापूर्वी पावसाळ्यात त्यांना आलेला अनुभव त्यांनी सांगितला. आता 2 वर्षापूर्वी पावसाळ्यात भाद्रपद महिना, गणपतीचे दिवस, सुरत येथील मित्रांनी बापूंना फोन केला. बापू, आम्हाला पद्मालय येथे गणपतीच्या दर्शनाला जायचे आहे. आम्ही सोमवारी येतो रात्रीच्या गाडीने. संध्याकाळी सुरत इथून 5 वाजता गाडीत बसू. धरणगाव उतरल्यावर एरंडोल येथे तुझ्याकडे येतो. बापू म्हणाला, आपण रात्री येऊ नका, पावसाळ्याचे दिवस व रात्री सुरत भुसावळ पॅसेंजर धरणगाव येथे 12:30 ते 1 वाजता येते. तुम्हाला एरंडोलला यायला कुठलीच गाडी किंवा रिक्षा एवढ्या रात्री मिळणार नाही. तेव्हा ते म्हणाले, बापू, आम्हाला सवय आहे रात्रीचा प्रवास करण्याचा व प्रवासात दिवस कशाला वाया घालवायचा. आम्ही रात्री धरणगावला उतरू, 12:30 वाजू का 1 वाजू का 2 वाजू, अरे आम्ही घाबरत नाही रात्रीच्या प्रवासाला. आणि अरे बापू, तू म्हणतो गाडी मिळणार नाही, रिक्षा मिळणार नाही, तर काय झाले, तुझ्याकडे 4 व्हीलर गाडी आहे, तूच आम्हाला घ्यायला ये की धरणगावला. बापू म्हणाला, अरे मित्रांनो, धरणगाव काय, मी सुरतला पण येतो तुम्हाला घ्यायला, येऊ का? पण रात्री येऊ नका. पण मित्रांनी त्याचे काहीच ऐकले नाही. बापू, तू भारी भरू नकोस, आम्हाला घ्यायला धरणगाव येथे येच, रात्री किती वेळ पण तू स्वतः ये. त्यांनी बापूचे काहीच ऐकले नाही. झाले पावसाळ्याचे दिवस, त्यात मध्यरात्री धरणगाव ते एरंडोल बापूला भीती वाटत होती, पण काय करणार. आणि मित्रांनी असं सांगितलं होतं की आम्हाला जास्त सुट्टी मिळत नाही, आम्ही सर्व कंपनीत ड्युटीवर असतो, त्याच्यामुळे रात्रीचा प्रवास करून दिवसा दर्शन घेऊ, फक्त एक दिवसाची सुट्टी आणि लगेच आम्ही पुन्हा रात्रीच्या गाडीने सुरतला निघून जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच आम्ही ड्युटीवर हजर होऊन जाऊ. फक्त एक दिवसाच्या सुट्टीत आमचं पद्मालय होऊन जातं आहे, गणपतीचे बाप्पाचे दर्शन होते आहे, आणि तू आम्हाला काय असं नाही म्हणतो. नाही नाही, तू बारी भरू नको, गाडी घेऊन येच धरणगाव स्टेशनवरती. झालं. आता मित्रांनी असं सांगितलं, बापूच्या नाईलाज झाला. ठरल्याप्रमाणे बापू सोमवारी रात्री 12 वाजेच्या अगोदर आपली 4 व्हीलर कार घेऊन धरणगाव रेल्वे स्टेशनावर येऊन थांबला. रात्रीच्या बरोबर 1 वाजला सुरत भुसावळ पॅसेंजर धरणगावला पोचली. चारही मित्र, त्यांचे नाव असे होते की दीपक, वासू, प्रदीप व भिका, हे सर्व गाडीतून उतरले.
स्टेशन बाहेर बापू वाटच पाहत होता. सर्व बापूच्या गाडीत बसले. झिमझिम पाऊस सुरू झाला होता. बापू म्हणाला, खरंच तुम्ही दिवसा यायला हवे होते, जाऊ द्या, चला आता. बापूने आपली कार सुरू केली व धरणगाव स्टेशन सोडून एरंडोल रस्त्याला लागली. रात्रीची वेळ असल्यामुळे प्रवासी पण खूप कमीच उतरले होते. एक दोन रिक्षा होत्या, पण ते प्रवासी घेऊन गावात निघून गेले धरणगावला. बापू लगेच म्हणाला, मी सांगितलं होतं ना, एरंडोल जायला रात्री गाड्या रिक्षा काहीच नसतो, तर काय हरकत नाही, पण तू आलेला आहे ना, बस बस झाला. दीपक म्हणाला, खरंच बापू रात्र बरीच झालेली आहे व स्टेशनवर पण रिक्षा नाही. बापू म्हणाला, मी आपणाला तेच तर सांगत होतो, दिवसा धरणगाव एरंडोल ST असते व RPI रिक्षा टॅक्सी असतात, रात्री 8 नंतर सर्व बंद होतात, पण तुम्ही कुठे ऐकले? वासू व प्रदीप म्हणाला, बापू तुझी घरची गाडी आहे, मग काय चिंता करायची झाले. ते सर्व गाडीत गप्पा मारित होते. झाला, गाडी एरंडोल रस्त्याला लागली. थोडे पुढे आले, आता गाव सुटले होते व रस्ता निर्मनुष्य होता, सर्वीकडे दाट अंधार, आजूबाजूला शेती. आता पाऊस जोरात सुरू झाला, विजांचा कडकडाट सुरू झाला. रस्त्यावर एकही वाहन नव्हते, फक्त गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश भास. पण मुसळधार पाऊस असल्यामुळे बापू अगदी हळुवार अगदी हळुवार गाडी चालवत होता. बस, आणि सर्व गप्पा करत होते. सर्वांनी सांगितलं, अरे एखादं गाणे वगैरे लाव. बस मंद आवाजात त्यांनी पिक्चरचे गाणे लावून दिले, टेप सुरू करून दिला. बस धरणगाव सोडलं, बरंच पुढे आले आणि अचानक रस्त्यावर मध्यभागी एक लाल भडक साडी नेसलेली तरुणी भर रस्त्यात पावसात हातात बॅग घेऊन उभी होती. तिने गाडी थांबवण्यासाठी हात दिला. बापू एकदम घाबरला. त्याने गाडीचा ब्रेक लावला. गाडी तिच्यापासून 5-6 फूट अंतरावर थांबली. बापरे, मग रस्त्याच्या अगदी मध्यभागी उभी. बापूच्या बाजूस भिका पण पुढे बसला होता. ती तरुणी लगेच गाडीच्या जवळ येऊन म्हणाली, भाऊ तुम्ही कुठे चाललात? भिका पटकन म्हणाला, एरंडोल. तुला पण यायचे आहे का एरंडोलला? ती बाई मोठ्याने हसली व म्हणाली, हो मला पण एरंडोल यायचे आहे, लिफ्ट मिळेल काय? आता ती गाडीच्या बाजूला येऊन दरवाजाजवळ उभी होती. गाडीतले मंद लाईट चालू होते व अंधारात बाहेर तिचा चेहरा दिसत नव्हता. दीपक व प्रदीप पाठीमागे बसले होते. ते लगेच म्हणाले, हो लिफ्ट मिळेल, आम्ही पण एरंडोल येतो आहे. बापू लगेच म्हणाला, नाही नाही, गाडीत जागा नाही, मागून दुसरी गाडी येईल तिच्याने जा बाई, आमच्या गाडीत आता अजिबात जागा नाही. असे म्हणून बापूने गाडी सुरू केली, पटकन सुरू केली आणि हळूहळू पुढेच गाडी जायला लागली.
ती गाडीच्या सोबत धावू लागली व म्हणाली, भाऊ मी केव्हापासून इथे उभी आहे, कोणीच गाडी थांबवीत नाही व बराच वेळ झाला, एकही गाडी मध्ये आली नाही. एक दोन आल्या, तिला मी हात दिला पण कोणीच थांबवलं नाही, म्हणून मला रस्त्याच्या मध्यभागी उभं राहावं लागलं. व असं म्हणून काही करा पण मला गाडीत येऊ द्या. आता ती ओली चिंब पावसात भिजलेली होती, तिच्या हातात एक बॅग होती, ती गाडीच्या सोबत सोबत गाडीचा काच धरून तिच्यासोबत सोबत पळू लागली. आता गाडी हळूहळू पुढे जात होती. दीपक म्हणाला, अरे बापू गाडी थांबव थांबव, ती बिचारी तरुणी एकटीच आहे, पाऊस जोरात चालू आहे, पहा पावसात ती किती भिजली आहे, गाडी थांबव थांबव. सर्व जोरात म्हणाले, बापू गाडी थांबव गाडी थांबव. पण बापू कसला ऐकतो, बापूने कुणाचेच ऐकले नाही व गाडी जोरात पुढे नेली. ती मागून ओरडत होती, गाडी थांबवा गाडी थांबवा. अंधारात गाडी मागे धावू लागली. सर म्हणाले, बापू कसा रे तू एवढा निर्दयी, तुला एका बाईची सुद्धा दया आली नाही. अरे एकटी बाई ती तरुणी आहे, रात्रीच्या वेळी तिला एरंडोल जायची, कसं होईल रे तिचं, आणि भर पावसात भिजते ती, थांबव थांबव. बापूने कुणाचीच ऐकले नाही. गाडी अजून जोरात पळवली. थोडेसे पुढे गेला, मग त्याने गाडीचा स्पीड कमी केला. मग बापूने परत हळूवार गाडी चालवणं सुरू केलं. हळूहळू पुढे जात होते. बापून आता भर पाऊस जोरात चालू आहे, विजा कडाडत आहे आणि असं याच्यात जोरात गाडी चालवणं स्लिप वगैरे झाली तर नको. मग त्याने हळूवार गाडी चालवणं सुरू केलं. आणि तो ना, तुम्हाला खरंच काही समजत नाही, रात्रीच्या 1:30 वाजला आहे माहिती आहे का, भर पावसात गावाबाहेर सुमसाम रस्त्यावर मध्यरात्री एकटी बाई कशी उभी आहे तुम्हाला माहिती नाही. अशी बाई एकटी नसते, ती दरोडेखोर चोरांची साथीदार असते. गाडी थांबवायला होते त्या ज्या ठिकाणी ते लपलेले असतात तिथं ते एकदम आपल्यावर हमला करतात. रात्री कुणाला लिफ्ट द्यायची नसते, बाई असो का माणूस असो. मग सर्व घाबरले, खरंच चोर लुटारू असू शकतात. ते थोडे पुढे आले आणि जोरदार पाऊस चालूच होता, विजा कडकडत होता, असं भर पावसात गाडी चालते. मग ते मंद गाण्याचं कॅसेट लावलेली होती, गाणे ऐकत मस्त सर्व मजेशीर गप्पा करत करत गाडी निघत होती. तेवढ्यात दीपक म्हणाला, अरे बापू गाडी थांबव, मला जोराची लघवी लागली आहे. पण बापूने गाडी थांबवलीच नाही. अरे बघ एरंडोल काही जास्त दूर नाही, गप्प बस, असं रस्त्यात गाडी थांबवायची नाही. पण प्रदीप पण म्हणाला, नाही नाही बापू गाडी थांबवता, मला पण जायचे आहे. नाईलाज झाला. बापूने रस्त्याच्या साईडला बरोबर गाडी थांबवली. ते दोघे गाडीतून उतरले व पाठीमागे दूर अंधारात गेले. रस्त्याच्या बाजूला लघवीला उभे राहिले. आता गाडीत फक्त कोण होतं? बापू, भिका बापूच्या बाजूलाच बसला होता पुढच्या सीटवर, पाठीमागे वासू फक्त बसला होता. आता ते तिघंच गाडीत बसले होते. गाडीची हेडलाईट वाची लाईट चालू होती. तेवढ्यात वासूने सहज मागे पाहिले. अंधारात काहीतरी दूर रस्त्यात लाल काहीतरी चमकले. तो ओरडला, बापू बापू गाडी लवकर पळव, बघ बघ तीच बाई मागे पळत येताना दिसत आहे. भिका व बापूने मागे वळून पाहिले. खरंच ती बाई मागे रस्त्यावर पळत पळत येत होती. अंधारात फक्त लाल साडी चमकत होती. बापूने पटकन गाडीच्या जोरात हॉर्न वाजवला. वासू व भिका जोरजोरात ओरडू लागले, अरे दीपक, अरे प्रदीप, पळ पळ लवकर पळ, ती बाई आली. आता ह्या तिघांचा गोंधळ ऐकून ते दोघे दचकले, पण काय करतील, त्यांना पटकन पळताच थोडे येणार होते. तेवढ्यात ती तरुणी त्यांच्यापर्यंत पोचलीच व म्हणाली, मला सोडून कुठे चाललात? व तिने दीपकवर एकदम हमलाच केला. तो जमिनीवर कोसळला व त्याला वाचवण्यासाठी प्रदीप पटकन पुढे झाला. पण काय, त्या बाईचा हात धरण्याचा प्रयत्न केला, पण प्रदीपचा हात हवेतल्या हवेत. बापरे! मग त्या बाईने दीपकला डायरेक्ट खाली पाडले. त्याच्या छातीवर कुदून बसले. जोर त्याच्या नरडा हातात पकडला आणि जोरजोरात दाबू लागली आणि मोठमोठ्याने किंचाळत होती, मला सोडून पळतात काय, बघते कसे तुम्ही आता जातात. बस. हा त्याची गळा अडू लागली. प्रदीपने जोरात त्या बाईच्या कमऱ्यात लात आणली, पण काय, ती दीपकच्या छातीला जोरात लागली. बुटाची लात. दीपक जोराने विवळला, मोठ्याने किंचाळला. दीपकच्या पण पायात बूट होते, पण तो खाली रस्त्यावर पडलेला होता. तो हातपाय झाडत होता. मग मोठ्याने वाचवा वाचवा ओरडत होता, पण ती बाई तिच्या छातीवरून उठायला तयार नव्हती. तो मोठ्याने ओरडत होता, वाचवा वाचवा वाचवा. आणि प्रदीप त्या बाईला हात धरून ओढण्याचा प्रयत्न, पण काहीच नाही. त्याला वाटलं बापरे, तो एकदम घाबरला व किंचाळला, अरे बापरे, आणि थरथर कापू लागला. आता सर्व गाडीतून हा सर्व त्यांच्या थरार गाडीतून तिघं बघत होते. बापू म्हणाला, गाडीच्या खाली उतरू नका, ही भुताटकी आहे. ऐकताच भिका व वासू पण घाबरले, काय करणार? प्रदीप ओरडू लागला, अरे पटकन खाली या, पटकन या, हिला या, दीपकला वाचवा, दीपकला वाचवा. पण बापूने सर्व दोघांना सांगितलं, वासू व भिकाला अजिबात उतरू नका, थांबा. आणि पटकन गाडी रिव्हर्स केली व दीपक पडला होता अंधारात, त्याच्या अगदी जवळ गाडी आणली, जिथं ती तरुणी त्याच्या छातीवर कुदून बसली होती. वर जोरात जोरात पाऊस सुरू होता. बापू म्हणाला, वासू गाडीचा दरवाजा उघड, प्रदीपला आत घे, तू मात्र उतरू नको बरं. असे म्हणताच वासूने पटकन दरवाजा उघडला. प्रदीप पटकन गाडीत घुसला. प्रदीपला गाडीत बसताना पाहून त्या तरुणीला लगेच बघितलं आणि ती एकदम उठून उभी राहिली आणि प्रदीपला पकडण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात वासूने पटकन दरवाजा लावून घेतला. आता तेवढ्यामध्ये भिकाने काय केलं, मोबाईलचा टार्च चालू केला होता आणि तो बरोबर त्या टाकला. समोर दीपक पडला होता, त्याच्या अंगावर पडला. आणि ती बाई, बापरे, त्या बाईचा चेहरा बघता बघ एकदम सर्व घाबरले, भीतीने थरथर कापू आले. सर्वांची गाडणच उडाली. तिचा बेसूर चेहरा होता. आता केस मोकळे झाले होते आणि तोंड रक्ताने भरलेले होते, कारण दीपकच्या मानेला तिने चावा घेतला होता, रक्तप्राशन केलं होतं. बापरे, दीपक मेला सर्व समजले. पण दीपक हातपाय झाडीत कसं तरी उभा राहिला. ती आली, तिने तो दरवाजा पकडला आणि जोरजोराने खेचू लागली, पण तिला तो दरवाजा काही उघडता येत नव्हता. दीपक तो परत तिथं कसं तरी आला होता गाडीपर्यंत. बाजूला ती बाई एका दरवाजाने मध्ये येण्याचा प्रयत्न करत होती, तिच्या साईडला दीपक कसं तरी आला, त्याने पुढचा दरवाजा धरला. तेवढ्यात भिकाने तो दरवाजा उघडला, पटकन दीपकला मध्ये खेचले. बस, रक्त भंबाड. दीपक मध्ये त्याला कसं तरी ओढलं आणि तो पूर्ण मध्ये खेचताच त्याने पटकन दरवाजा लावून घेतला आणि बापूने जोरात गाडी सुरू केली. पुढच्या दरवाजाला कसा बसा भिकाने बंद केला होता. दीपक रक्तबंबाळ झाला होता. त्या बाईला गाडीत बसताच आले नाही. बापू म्हणाला, ती चुडेल आहे, चुडेल, दरवाजा अजिबात उघडू नका, बघू पण नका, बस. आणि मग बापू जोरात गाडी जोरात त्याने एरंडोलच्या दिशेने गाडी पळवली. पण ती बाई गाडीच्या बरोबर पळत पळत होती, जोरजोरात पळत होती. बापरे, सर्वांना आश्चर्य, बापरे, गाडीच्या वेगाने पळते. आणि जोरजोराने हात गाडीवरती मारत होती, उघड दरवाजा उघड, तिचा आवाज येतो. पण बापू म्हणाला, अजिबात घाबरू नका, ती चुडेल आहे, पण गाडीत हनुमंताचा फोटो आहे, गणपती बाप्पाची मूर्ती बघा पुढे ठेवलेली आहे बाजूला, आणि मंत्रलेला लिंबू बांधलेला आहे, ती गाडीत येऊच शकत नाही, फक्त तुम्ही दरवाजा उघडू नका, बस, मी गाडी थांबवणार नाही. खरंच सर्व भेदरले होते. गाडी जोरात पळत होती, पण ती गाडीच्या सोबत पळतच होती. आता तिचा स्पीड वाढला होता, कारण दीपकचे रक्त तिने पिलेले होते. दीपक मात्र मान टाकून एकदम बेशुद्ध झाला होता. आता धरणगाव एरंडोल जास्त अंतर नव्हते, पण ती मात्र गाडीच्या मागे 15-20 फूट अंतरावर असेल, मागे मागे पळतच होती. पडता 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 ती एकदम गाडीच्या जवळ यायची, एकदम नाहीशी व्हायची. नाहीशी जाताच वासू प्रदीप म्हणाले, खरंच गेली गेली, जाऊ दे आता, स्पीड कमी कर बाबा रे, भर पावसात तू कुठंतरी गाडी स्लिप होईन, ठोकशील. पण बापूने ऐकलं नाही. पण काय बघतो तर अचानक हेडलाईटच्या प्रकाशात समोर रस्त्यावर ती मध्यभागी उभी हातवारी करते. बापूने अजिबात न घाबरता बेधडक तिच्या अंगावरून गाडी नेली. काहीच झालं नाही गाडीला. बापूने गाडी थांबवलीच नाही. वासू भिका परत आणि पाठीमागे बघितलं तर पाठीमागे ती अंधारात लाल भडक कपडे घातलेली ती बाई पळतच होती. अरे कमाल आहे. बापू आरशातून पाहत होता. बापू म्हणाला, ती भुताटकी आहे, घाबरू नका, अजिबात घाबरायचे नाही. मात्र मी गाडीची स्पीड कमी करा, जे होईल ते आता रस्ता सुमसाम आहे, काही हो. आता तिच्या अंगात खूप ताकद आली, ती गाडीपर्यंत येऊ शकते, परंतु ती गाडीत घुसणार नाही, घाबरायची नाही. गाडी बंद बी पडली तरी तिला गाडीत घुसता येणार नाही, कारण गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे.
आणि बजरंगबलीचा फोटो आहे, मंत्र लिंबू या माझ्या गाडीत एकही कधी भूत घुसू शकत नाही. त्याला पूर्ण विश्वास होता, कारण बापू धाडसी होता. पण तरी पण तो घाबरला होता की नको. त्याने गाडी जोरात पळवणे चालूच ठेवली. मनात देवाच्या धावा करू लागला, हे गणपती बाप्पा, हे म्हणता गाडी बंद पडू देऊ नको. बस सर्व घाबरून गेले होते. मागे वळून पाहत होते, रस्त्याचे एकही वाहन दिसलं नाही. पाऊस अजून जोरजोरात पडत होता, पण ती गाडीच्या मागे पाठलाग करीतच होती. आणि दीपक तर बेशुद्धच पडला होता. प्रदीप पण चांगलाच घाबरला होता. आणि तो म्हणतो मला खात्री झाली, कारण मी तिला पकडण्याचा प्रयत्न केला तर हवेतल्या हवेत तिचं शरीरच नाही असं वाटायचं. मी लात मारली तर ती दीपकला लागली, पण तिला लागली नाही. ती भूतच आहे. पूर्ण थरथर कापत होता. प्रदीपाने सांगत होता, नाही नाही भूत आहे का, आता ते थांबवू नको. का सांगताय तो घुसलीत, गाडीत घुसलून गेली तर आपलं काही खरं नाही आज. बस तिघांच्या अंग एकदम घामाने डबडबले होते, अंगाला काटे आले होते. बापू पण घाबरला होता, पण थोडासा धीट असल्यामुळे त्याला नेहमीचा अनुभव होता. त्याने एकदम स्पीडली गाडी आणली. समोर जळगाव धुळे हायवे दिसत होता. बस बापू म्हणाले, बघ हायवे ओलांडलं का लगेच आपलं गाव, चौफुली ओलांडली का झालं. मग आता गाडीचा स्पीड कमी केला. मागे वळून पाहिला तर ती पळत पळत आली, नंतर अदृश्य झाली. तरी बापूंनी चौफुलीवर गाडी थांबवली नाही. चौफुली सावकाश ओलांडली. चौफुली ओलांडता बरोबर समोरचा जो रस्ता होता ते एरंडोलचाच भाग होता. आता उजव्या हाताला नदी वाहते आणि नदी ओलांडून इकडचा हा भाग होता. आता त्याला कागदीपुरा म्हणतात. बस सावकाश गाडी बापूने ती कागदीपुऱ्यात बरोबर गाडी नेली. सरळ रस्त्याने गेलं का लगेच बापूचं घर होतं. बरोबर आपल्या घरापुढेच गाडी थांबवली, मध्ये कुठेच थांबवली नाही. रस्ता अगदी सुमसाम, सर्व पूर्ण शांत वातावरण होतं. सर्व लोक झोपले होते. मुसळधार पाऊस चालू होता. पुऱ्यामध्ये एकदम शांतता होती, कुत्रंसुद्धा बाहेर नव्हतं. बापूने मात्र गाडी हळूवार आणली, तर आपल्या दारापुढेच थांबवली. सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. खरंच सर्व म्हणाले, खरंच बापू तुझ्यामुळेच आम्ही आज वाचलो. बापू म्हणाला, म्हणूनच तर मी तुम्हाला म्हणत होतो रात्री येऊ नका, पण तुम्ही कुठं ऐकता. पण जाऊ द्या, जे झाले ते चांगल्यासाठीच झाले. तुम्हाला पण अनुभव आला. ही सर्व गणपती बाप्पांचीच व हनुमंतरायांचीच कृपा आहे, आपण वाचलो. बस बस मग सर्व खाली उतरले. दीपकला उचललं, घरात नेलं, पाणी वगैरे तोंडावर मारलं. मग थोडा तो शुद्धीवर आला. पण बाप रे, त्याचं हालत फार वाईट झाली होती. नरडीजवळ जोरात चावा घेतला होता आणि अंगातलं संपूर्ण रक्त तिने प्राशन केलं होतं. बघ दीपककडून हालचालसुद्धा होत नव्हती. अंगावर जखमा, कपडे फाटलेले, त्या चुडेल होती तिने, पूर्ण त्याला रक्तबंबाळ करून टाकलं होतं. बस रात्रभर दीपक विव्हळत होता जखमांमुळे. मग काय करणार, बाकीचे मात्र डाराडूर झोपून गेले. सकाळी झाले, दवाखान्यात नेलं त्याला, दीपकला औषधोपचार केला, बरं झालं. नशीब की कोणी घाबरले होते, पण ती जी चुडेल होती ती कुणाच्या अंगात घुसली नाही, काहीच झालं नाही. दीपक पण वाचला आणि सर्वांनी सुटकेचे श्वास सोडला की बापरे, चुडेल भूतसुद्धा गाडीचा पाठलाग करतात. आणि सुद्धा धरणगावपासून एरंडोलपर्यंत तिने खरंच पाठलाग केला होता भयान पावसात. खरंच खूप भीतीदायक अनुभव होता तो. आणि सर्व वाचले. बापूने सांगितलं की मी जरी घाबरलो असतो तरी त्या दिवशी सर्वच मेले असते. का सांगता तो? घाबरून हे गाडीच्या बाहेर पडले असते, माझ्या ऐकलं नसतं की मीच बेशुद्ध पडलो असतो. मी तर बेशुद्ध पडणार होतो, पण हे घाबरून जे दरवाजा उघडून बाहेर पळाले असते ना, तर कोणीच वाचलं नसतं. हा अनुभव बापूंनी मला सांगितला. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.